कल्याण शहरामध्ये बैल बाजारापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक अहिलबाई चौक टिळक चौक पारनाका गांधी चौक आणि सुभाष मैदान इथे हनुमान मंदिरामध्ये या कलशयात्रेचा समारोप झालेला आहे प्रभू रामचंद्राच्या गाभाऱ्यामधून या अक्षदा आलेल्या आहेत आणि या अक्षदा असलेला कलश याचं दर्शन सकल हिंदुस्थानमध्ये सर्वांनी घ्यावं त्याचाच एक भाग म्हणून आज कल्याणमध्ये हा एक कलश आलेला आहे आणि या कलशामध्ये आलेला अक्षदा या कल्याण शहरातील प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार आहेत आणि त्यांना निमंत्रण दिलं जाणार आहे की या बावीस तारखेला जे प्रभू रामचंद्राचं मंदिर उभारलं जातं आहे जीर्णोद्धार होतो आहे त्या दिवशी आपण आपल्या परिसरामध्ये परिसरातल्या मंदिरामध्ये येऊन जे काही धार्मिक कार्य चालतील त्यामध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सभा घेवावं अशा प्रकारचं आवाहन करण्याकरता एक जानेवारी ते पंधरा जानेवारी प्रत्येक घरामध्ये अक्षता दिल्या जाणार आहे त्याचबरोबर प्रभू रामचंद्राचा फोटो असेल एक पत्रक दिलं जाणार आहे आणि त्यांना जाहीर निमंत्रण या माध्यमातून दिलं जाणार आहे आपलं अभियान पूर्ण होईपर्यंत चालू राहणार आहे ही सगळ्यांनी नोंद घ्यावी आपण या ठिकाणी नक्की यावं